सो गाईज, फायनली इकडे माझ्या अथक प्रयत्नानंतर दिवे पेटलेले आहेत.
आम्ही दिवे लावलेले आहेत.
<laughs> आम्ही दिवे लावलेले आहेत. ठेवा तिथे खाली, मस्त वाटतायत ना?
हे माझा असं फोटो काढा ना.
नको नको, चांगला नाही येत आहे ते दिवेच फक्त चांगले दिसत आहेत.
ए जा ना.
हे उठणं काहीतरी वेगळेच दिसते रे बाबू मला.
त्याच्यामध्ये आपण हे नाही ना लावलं.
काय बस बस ते ते
मान काळी.
खाताय?
हो द्या, दिला तर मी काय नाही म्हणतो कशाला.
मस्त आहे बा.
एकदम फ्रेश आहे.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहात सगळे? टकाटक ना? होप सो सगळे टकाटक असतील. आता दिवाळी चालू आहे आणि आज आहे दिवाळीचं नरक चतुर्थी, अभ्यंग स्नान आहे आज. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच, अभ्यंग स्नानाला सकाळी लवकर उठून आंघोळ करतात उटण्याने आणि नवऱ्यालाही उटणं लावून आंघोळ घालतात. आत्ता माझी सगळी तयारी झालेली आहे. हे बघा, माझी सगळी तयारी झालेली आहे. सकाळचे 7:30 वाजले, 7:30लाच माझी आंघोळ झालेली आहे. तरी अजून हे उठले नाही आहेत. सो त्यांना मी सरप्राईज देते. आज अभ्यंगस्नान घालते, म्हणजे उटणं लावते आणि त्यांना मस्त आंघोळीला पाणी काढून देते. बघूयात आता, यांना अजिबात आयडिया नाही आहे आज काय असणार आहे किंवा आज मी काय करणार आहे. बघूया, ते मस्त झोपलेले आहेत, मस्त थंडी पडली. हे बघा, मस्त शांत झोपले. आज सुट्टी आहे. हो उठा, अरे उठा, आज अभ्यंगस्नान आहे. आज मस्त तुम्हाला उठणं लावणार आहे मी. होय <laughs> उठा ना. Good morning, happy Diwali.
Happy Diwali.
असं झोपून हॅपी दिवाळी. चला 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 लवकर, माझी सगळी हा तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
तुम्ही साडी वगैरे घालून जाताय कुठे?
चला बाहेर या, या लवकर, लगेच तयार होऊन या.
कसलं सरप्राईज?
तयार ना काय होऊ, या असेच. माझी थोडीशी तयारी राहिली, मला इथे पाट वगैरे सजवायचं आहे, ते मी सजवते तोपर्यंत ते येतीलच.
तुमचा ब्लॉग अजून पण चालूच आहे.
बघूयात. हे बघा, आत्ता उठलेत. हो, कसं वाटतंय?
वा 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 वा.
डोळे जरा अजून उघडा. <laughs> आज काय आहे?
ह्याच्यावरती मला बसायचं आहे काय?
हो,
काय आहे? नरक चतुर्थी आहे.
आज नरक चतुर्थी आहे, अभ्यंग स्नान आहे. सकाळी लवकर उठून उठण्याने आंघोळ करायची असते आणि उठण्याने आंघोळ करायची असते.
ओ अभ्यंग स्नान म्हणजे आज तुम्ही मला आंघोळ घालणार.
उठणं लावायचं आणि मग आंघोळ करायची. त्यासाठी आधी बसून घ्या.
लगेच बसू, मी तोंड पण नाही धुतला, ब्रश नाही केलाय.
हां शिमा, आधी पहिले ब्रश करा आणि मग या, कारण की तुम्हाला ते पेढा वगैरे पण ठेवायचं.
मग एकसाथच जातो ना बाथरूमला सगळं लावून झाल्यावर.
काय नको ओवाळायचे, असं बुरशा अंगाने येणार का आपण?
हो.
जा लवकर पटकन ब्रश करा आणि या.
बादली कुठे? पाणी नाही दिसत इथे मला.
इथे कुठे? बाथरूममध्ये आंघोळ करायची. जा लवकर, जा जा जा. अहो पण ते हे कुठे
सो गाईज, आज मॅडमनी ब्लॉग चालू केलेला आहे मी उठायच्या आधीच. तर माझा आता ब्रश करून झालं आहे आणि आज काही स्नान घालणार आहेत मॅडम मला बादलीच्या गरम पाण्यात. बादलीत बुडवाल काय अशी मला डुबकवून काढाल काय हो?
असं वाटते करावं
हे काय करताय तुम्ही ग्लासात दिवे बिवे? अरे बापरे, वॉटर दिवा, पाण्यातला दिवा.
नाही होते.
सो गाईज, मॅडम इकडे ट्राय करतायत वॉटर दिवा, जे की आता रीलला व्हायरल चालू आहे सध्या इंस्टाग्रामला, ते ट्राय करतायत, पण मला नाही वाटत होईल.
जाऊ दे. हे ह्याला तेल लावू
हां, थोडं ते तेल लाव ना आणि मग ते डुबको. एवढा फॉईल पेपर मोठा.
पटकन या.
सो गाईज, इकडे मॅडमनी दिवा पेटवलेला आहे.
तो विजत आलेला आहे.
तो आता विजतोय विजतोय विजतोय, गेला गेला, जी जात आला ते.
नाही, आपलं काय झालं माहिती आहे, आपल्याकडे झेंडूची फुलं कमी पडली. झेंडूची फुलं अशी मोठी मोठी हवी होती.
त्या वातीला तुम्ही तेल नाही लावलात नीट, म्हणून ती पटापट पेटून गेला कापूस.
थोडं पुसट पुसट लावला मी असं.
पुसत फुटत नाही, ते डीप करायला लागतं पूर्ण. सो गाईज, फायनली इकडे माझ्या अथक प्रयत्नानंतर दिवे पेटलेले आहेत.
आम्ही दिवे लावलेले आहेत.
<laughs> आम्ही दिवे लावलेले आहेत. ठेवा तिथे खाली, मस्त वाटतायत ना?
हे माझा असं फोटो काढा ना.
नको नको, चांगला नाही आहे ते, दिवेच फक्त चांगले दिसत आहेत.
ए जा ना.
अरे अरे अरे, तर मित्रांनो, खास आपले फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर आलेले आहेत आंबोलीतून, संकल्प यादव.
एवढा वेळ आला तिकडून यायला? गाडी नाही भेटली?
थोडीशी आंघोळ करायची ना, बरं वाटलं असतं.
केली आंघोळ, वाटत नाही,
हां काय वाटत नाही.
गाडी भेटली नाही काय?
वाटत ना तरी केले.
हे बघ, मला सजवत
आज काय आहे?
आज आहे नरक चतुर्थी, अभ्यंग स्नान.
आहे अभ्यंग स्नान, मला आज स्नान घालणार.
अभ्यंग स्नान.
हे आज आहे,
हां
हो
उद्या ना?
ना, आज तू कसं कसं
नाही, आज आहे.
हो. चा चा चा.
काय ते बघा, फोटोशूट चालू आहे. बादली नाही आणली पाणी बरोबर.
बादली बाहेर तिकडे.
खटखट हसा पण हसा. हा, पण बिना आंघोळीची कशी काय ओवाळणी घालणार?
उठणं लावता ना.
उठणं लावायची असते काय? उठणं आहे की काय आहे ते? काहीतरी वेगळंच दिसतंय मला.
उठणे नाही नाही, उठण्याच आहे.
नक्की काय पाकिट आहे का उठण्याचं?
हो मग घालायला लावू
हा लावा
हात द्या हात.
बाई. हे उठणं काहीतरी वेगळंच दिसते रे बाबू मला.
त्याच्यामध्ये आपण हे नाही ना लावलं.
काय बस बस ते ते
मान काळी.
हळदीची आठवण आली.
हळदी तेच बोलणार होतो, हळदीचा फील येत असेल.
पाय असे परातीत ठेवत नाहीत काय, जमिनीवरच?
दिवाळी सगळे.
हो.
आणि मग फटाके किती रुपये आणले?
फटाके फटाके मोप आणलेत.
अजून
मी पण तुम्हाला लावतो.
<laughs>
हे नाकावर मस्त दिसतंय.
आता थांबा.
आता काय गोडधोड पण भरवायचं असतं.
खा
बाबा तुम्हाला पण घ्या. पुढे या. थोडासाच खा. हा
थोडंसंच दिलं.
झालं एवढंच आंघोळ. आता बादली आहे ना.
हा लावून टाका ना आतमध्ये उठणार.
काय लावूया आपण.
चला मग.
झालं संपा.
मग काय
आणि फोटोशूट इथं संपन्न झालेला आहे. हे क्या क्या करना पडता है हे घडी.
पण मला बाबू शंका येते बघ रे, नक्की उठणार आहे काय?
हे उठणाचे त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचं हे नाही टाकलं ना.
वहिनी जरा पातळ करा. हे बघा गाईस काय हे आमच्याकडे असे
नाही चांगलं दिसतंय.
वास घेऊन बघा,
हे वास्तू ठीक आहे,
स्मेल घेऊन बघ एकदा.
येतोय ना?
पण आमच्याकडे इकडे अंगण वगैरे सारवायला वापरतात.
<laughs>
Minutes later.
झाली का तयारी तुमची?
हो थांबा, हे
मी कॅमेरा स्टेडी करतो. हा दिवे लावताय?
दिवे लावते
आतापर्यंत नाही लावलात.
म्हणून आता लावते. तेव्हा तुम्ही नव्हतात मिळालात ना, आता तुम्ही आले तसं दिवे लावते. सावकाश.
हो सावकाशच. मी दिसतोय चांगला दिसतोय एकदम. टोपी अशी जास्त पुढे नाही ना आली
जरा मागे घे ना टोपी.
माझी? बस बस परफेक्ट ओके.
टोपी आता तुम्हीच घातली.
भरपूर माया आहे.
हो.
हो, जेवढे तांदूळ तेवढे पैसे द्या.
ती हो, ते तांदळाच फक्त समजतंय का माया आहे ती.
दोनच तांदूळची पकली.
दोन नाही, तीन आहेत, एक अर्धा एक आहे.
मग 300 रुपये दे.
3000.
30 रुपये 3 तांदळाचे.
दीदी पाहिजे होते आता.
ओ स्वीट. मस्त आहे.
पाय द्या, पाय द्या,
फायद्या
पाय करा पुढे.
घ्या ना. वडा बघूया. बस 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 बस, झालं ना एवढंच ना? आणि तुमचे पाहिजे नको
नको
पैसे पण द्यायचे असतात.
हो तर आता ती मिठाई मीच आणली होती ना. 2 तुकडा 500 500.
खरे आहेत का? अरे पडते नाही.
ते म्हणतात इकडे जा.
खऱ्या खऱ्या आहेत ना? गांधीजी आहेत का त्याच्यात?
हो मग गांधीजी नाही त्याच्यात, सलमान खान आहे.
सन्मान
झालं एवढंच.
व्हिडिओला
आता काय पैसे भेटले, संपला विषय.
हो,
व्हिडिओ म्हणजे संकेता आक्षेप करतील हा?
ते ठेवा आता,
ताट पण उचला.
ते ठेवा होती.
हे सब हमको ही करना.
घ्या तुम्हाला स्वीट
अरे यार आक्षेप करतील मग ते गांधीजींना ट्रोल केला
धरा.
बाबूला दे स्वीट.
गांधीजी. अरे मारायला बिरायला येते.
खाताय
हो द्या, दिला तर मी काय नाही म्हणतो कशाला.
मस्त आहे बा.
एकदम फ्रेश आहे. सो गाईज आता आम्ही चाललोय रील शूट करायला. मॅडम एकदम रेडी झाले, जेवण बिवण तयार करून. आता वाजले 8:45. रात्री आम्ही 9 वाजता रील शूट करायला चाललो. दिवाळीच्या 2-3 रील शूट करूया म्हटलं. सो आमचा फोटोग्राफर उद्या चालला गावाला, त्याच्यामुळे आमचा रील कोण शूट करायला नाही.
म्हणून आम्ही आज करतोय.
सो आम्ही आज करतोय. मॅडम इकडे रेडी झाले, मी पण एकदम मस्तपैकी टणटणीत. माझा एकच असतो शर्ट कधी पण.
हो हो हो, चला फटाके.
पाऊस.